देश का यारों क्या कहना, ये देश है दुनिया का कहना. मेरा जूता है जापानी, ये पतलून इंग्लिस्तानी, सर पे लाल टोपी रूसी, फिर भी दिल है हिंदुस्तानी.
दोन नंबरचं गीत चंदनमल भगत प्राथमिक शाळा. तोपर्यंत मोतीलाल कोठारे विद्यालय थोडं.
नमस्कार. आज कडा ग्रामस्थ ग्रामस्थांच्या वतीने ग्रामपंचायत कार्यालयाच्या समोर ध्वजारोहणाचा मोठ्या उत्साहात कार्यक्रम पार पडला. यामध्ये कड्यामध्ये सर्व शाळा ह्या सहभागी झाल्या होत्या. ध्वजारोहण ह्या गावच्या सरपंच सौ लताबाई पाटील यांच्या हस्ते झाला, तर प्रतिमापूजन हे उपसरपंच दीपक कर्डिले यांच्या हस्ते झालं आणि मोठ्या संख्येने कडा ग्रामस्थ या कार्यक्रमास उपस्थित राहिल्याबद्दल मी कडा ग्राम ग्रामपंचायतच्या वतीने आणि कड्याच्या सरपंचाच्या वतीने मी सर्व ग्रामस्थांचे आणि सर्व शाळेतील चिमुकल्यांचे जाहीर आभार व्यक्त करतो. आणि माझ्या गावातील माझ्या मित्राची मुलगी कुमारी पूनम कर्डिले ही एम फॉर्ममध्ये गोल्ड मेडल घेऊन आमच्या कड्याचं नाव लौकिक केलं, त्याबद्दल तिचे बी आभार म्हणजे अभिनंदन करतो आणि तिला पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो.
सर्वप्रथम स्वातंत्र्य दिनाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि मला इथं बोलून अ, सगळ्यांनी, अ, कडागावकरांनी आणि सगळ्यांनी मला मानसन्मान दिल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. मी अ, पहिल्यांदा अ, भगिनी निवेदिता कन्या विद्यालयातून शिक्षण पूर्ण करून नंतर अ, अकरावी बारावीला अमलॉक अ, शाळेतून कॉलेज पूर्ण करून मी माझी बी फार्मसी आष्टी येथे कंप्लीट केली. अ, आष्टी येथे बी फार्मसी कंप्लीट केल्यानंतर मी दोन कॉम्पिटेटिव्ह एक्झाम दिल्या. तो कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये पास केल्यानंतर मी ऑल इंडिया आठशे रँक मिळवून National Institute of Pharmaceutical Education and Research, Kolkata या ठिकाणी फार्मास्युटिक्स डिपार्टमेंटमध्ये ॲडमिशन घेतले. तिथं दोन वर्ष एम एस फार्म कंप्लीट केल्यानंतर माझ्या डिपार्टमेंटमधून मी फर्स्ट रँक मिळवला, त्यामुळे मला गोल्ड मेडल भेटले. आणि आता सध्या मी अ, मुं मुंबई येथे इंडो इंडिया पार फॉर्म्युलेशन्स ही you एसची कंपनी आहे. ह्या कंपनीमध्ये as a research associate in injectable डिपार्टमेंटमध्ये मी अ, काम करत आहे. Thank you.
सर्व भारतवासियांना प्रजासत्ताक दिनाच्या अठ्ठ्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनाच्या हार हार्दिक शुभेच्छा. आणि न- आदरणीय देशाचे पंतप्रधान यांनी जो जे योजना राबवलेली आहे हर घर तिरंगा, ही हर घर तिरंगा ही योजना कडा शहरामध्ये तीन दिवस प्रत्येक घरोघरी तिरंगा लहरवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर अ, प्र रॅली बिन काढण्यात आलेली आहे आणि आप- ह्या रॅलीच्या द्वारे शा पूर्ण शाळेने याच्यामध्ये सहभाग घेतला होता आणि अ, ह्या अठ्ठ्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन एकदम अ, आनंदोत्साहात साजरा झाला. आणि आमचे चुलते काशीनाथरावजी कर्डिले यांची मुलगी पु- पूनम कर्डिले हिने कोलकात्यामध्ये गोल्ड मेडलिस्ट मिळून तिने सुद्धा कड्याचं नाव रोशन केलेलं आहे. त्याबद्दल तिचे पुन्हा एकदा कडा ग्राम ग्रामपंचायतच्या वतीने मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.